रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाड दलित वस्ती कोपऱ्यावरील कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कनवाड येथील कनवाड हसूर मार्गावरील दलित वस्ती वळणावर मोठ्या प्रमाणात कचरा साचला असून याची दुर्गंधी पसरली आहे. तसेच या ठिकाणी नळ पाणी पुरवठ्याचे व्हॉल्वला गळती लागल्याने दूषित पाणी पाणीपुरवठा होत आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. या ठिकाणचा कचरा तात्काळ हटवावा, व्हॉल्वला लागलेली गळती तात्काळ काढावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला या कचरा उठावाबाबत नागरिकांनी वेळोवेळी सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी नळ पाणी पुरवठ्याच्या व्हॉल्वला गळती लागून व्हॉल्वमध्ये पाणी साचलं आहे. तेच दूषित पाणी परत जलवाहिनीमध्ये जात असल्याने दूषित पाणी पिण्याची वेळ नागरिकांच्या वरती आली आहे. तर अनेक दिवसापासून साचलेल्या कचऱ्याची दुर्गंधी परिसरामध्ये पसरली आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. तात्काळ ग्रामपंचायत प्रशासनाने व्हॉल्व गळती व कचरा उठाव करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे.
कनवाड येथील हरिजन समाजमधील दलित वस्ती हसूर रस्त्यावर कोपऱ्याला त्या ठिकाणी दुर्गंध अशी घाण पसरत आहे. त्या ठिकाणी घाण कचरा वगैरे लोक टाकतात, तरी त्याच्यामुळं आरोग्यास या वस्तीवरील लोकांस धोका आहे. तरी तात्काळ ग्रामपंचायतीने त्याचा विचार करून त्याच्यावर निर्णय घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो.
MAHANKARYA NEWSसाठी कनवाडहून इजाज खान पठाण.